झाला म्हणा, मिळाला म्हणा. ही बाजू एका बाजू एका साईडची, दुसऱ्या बाजूला युनियनचा संघर्ष वाढत चालला होता. आणि या संघर्षामध्ये माझ्या डिपार्टमेंटचे दोन लोक, एक फिमेल कामगार, एक मेल कामगार आणि लाऊडस्पीकरवरचा एक मेल कामगार भुरट्या चोरीमध्ये सापडले होते. म्हणजे फॅक्टरीतलं काही मटेरियल बाहेर नेताना रँडम चेक असूनसुद्धा ते नेमके सापडले. याचा नंतर विचार केला तेव्हा लक्षात आलं की कोणीतरी सिक्युरिटी गार्डला टिप दिली होती की या मंडळींना थांबवा आणि त्यांचं चेक करा. पण काय होईना, असे सापडले होते. चौकशी होऊन मला त्यांच्या तीन दिवसाकरता सस्पेन्शन करावं लागलं. त्यामुळे स्वाभाविकच युनियनची स्ट्रॉंग रिॲक्शन यायला सुरुवात झाली होती आणि त्यांनी घोषणा युद्ध चालू करायचं ठरवलं. फॅक्टरीमध्ये शॉप फ्लोअरवर माझं रूम होती, माझ्या रूम्स, आणि त्याला संपूर्ण काचा होत्या, म्हणजे आत काय चाललं आहे हे दिसत होतं बाहेरून. माझ्या रूमच्या वरती मॅझनाईन फ्लोअर होती, तिथे फॅक्टरी मॅनेजमेंट बसत होतं, म्हणजे फॅक्टरी मॅनेजर स्वतः, टेक्निकल मॅनेजर स्वतः असे तिथे बसायचे. आणि त्यांच्यापुढे एक गॅलरी होती, या गॅलरीतनं जायची यायची सोय होती. समोर प्रोडक्शन हॉल, इथे गॅलरीत आलेला माणूस लक्षात यायचा कोण आहे काय आहे. झालं असं की हे युनियनने जेव्हा ठरवलं घोषणा युद्ध, पहिला बळी माझा होता, कारण मी ऑलरेडी ॲक्शन घ्यायला सुरुवात केली होती, तिघांना सस्पेंड केलं होतं. माझ्या केबिनच्या बाहेर डाव्या बाजूला पुरुष लोक उभे राहिले कामगारातले, उजव्या बाजूला स्त्री कामगार उभे राहिले. पुरुषांनी घोषणा दिली की ती बायकांनी रिपीट करायची, मग बायका रिपीट घोषणा द्यायच्या की त्या पुरुषांनी रिपीट करायच्या. असं हे दहा एक मिनटं चाललं. घोषणा अशी होती की लाल लाल पागोट गुलाबी शेला, तांबे मेला त्याच्या मैतीला चला.
बिगो.
म्हणजे मी मला समजून होतं की बुवा हे काय प्रकारच्या घोषणा देतील, पण हे असं युद्ध दहा मिनटं चालायचं. पण गोष्ट होती की तुम्ही जर रिॲक्ट झालात तर त्या घोषणांची इंटेन्सिटी कमी नाही व्हायची, इंटेन्सिटी वाढायची. तेव्हा शांतपणे तुम्ही ते ऐका आणि सोडून द्या. एका कानाने ऐका आणि दुसऱ्या कानाने सोडून द्या. याचं कारण दुसरं असं होतं की मॅनेजर्सनी सुचवलेली शिक्षा करायला मॅनेजमेंट तयार नव्हती. म्हणजे ज्याला आपण तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणतो तसा आमच्या वाट्यास आला होता. जरी मॅनेजमेंट आमची असली तरी आम्ही या पद्धतीचं मॅनेजमेंटकडे बोलू शकत होतो, हे तितकंच महत्त्वाचं होतं. म्हणून तर प्रिझन डायरीला महत्त्व आलं की याच्यामध्ये अशा नोंदी आम्ही करून ठेवल्या होत्या. तर हे लाल लाल पागोट गुलाबी शेला बरेच काळ चाललं.
हे झाल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, बॉन वॉयेज माझी जे स-, सभा घेऊन मला विशेष दिल्या होत्या त्यावेळेला जो सिनियर सुपरवायझर माझ्याकडे येऊन म्हणाला होता की आपने खाली ठीक दिया का, तो परत आला, मला म्हणा आज बडगा देखा. मी म्हटलं बडगा देखा, म्हटलं हो तू म्हणलास ते खरं होतं, पण म्हटलं ठीक आहे, तर मला तोंड द्यावं लागणारच आहे या गोष्टीला. अशा तणावपूर्ण वातावरणामध्ये एक गोष्ट आणखीन घडली. एन्व्हायरमेंट ऑडिटर, एन्व्हायरमेंटचे ऑडिटर तुमच्या फॅक्टरीत काय स्थिती आहे हे बघत नसतात, पण तुम्ही काही त्यांना असं विशेष सांगितलं की ह्याच्यावर फिजिकल हार्म आहे तर ते ठीक आहे, ब ऑडिट पुढे मागे करतात. ते ऑडिट आलं दोन दिवसाकरता, पाच नावं माझ्या डिपार्टमेंटची आयडेंटिफाय करायला लागली की ज्यांचा इंटरव्ह्यू हे ऑडिटर घेतील. पाच नावामध्ये युनियनचा प्रवेश असला पाहिजे अशी आम्हाला सूचना दिलेली होती. निगेटिव्ह माणसं कोण असतात नॉर्मली, तर युनियनचे असतात, ते ऑडिटला उभे राहतील. म्हणजे अर्थ असा होतो की जे काय निगेटिव्ह असेल ते मॅनेजर्स लपवतील, म्हणून युनियनच्या लोकांनी खरी काय परिस्थिती आहे ही सांगावी याकरता ऑडिटचा भाग घेतला पाहिजे. असं ठरल्यानंतर मी पाच नावं काढली, सुपरवायझर्सना विचारून नावं काढली. त्याच्यात एक माणूस युनियनचा ठेवला की जो अतिशय स्टॉन्च युनियनिस्ट होता आणि ती त्यांच्याकडे पाठवली. ते आल्यानंतर त्यांनी पाचही नावं रिजेक्ट केली आणि तसे म्हणले आम्ही रँडम तुमच्या प्रोडक्शन फ्लोअरवर जाऊ आणि ॲट रँडम सिलेक्ट करू की हा माणूस, हा माणूस, त्यांचं ऑपरेशन आणि तो माणूस हे दोघे आमच्या वाट्याला आले पाहिजे. मला नकार देता येण्यासारखंच नव्हतं. पण हे ठरल्यानंतर सुपरवायझर माझ्याकडे आले, म्हणाले की धोकादायक आहे, तुम्ही विरोध करा. म्हणजे नाही करता येणार, एन्व्हायरमेंट ऑडिटला आता विरोध करणं शक्य नाही. थापा नावाचा युनियन लीडर होता, तो या कामामध्ये तसा प्रसिद्ध होता, हुशार होता. आमच्याशी कायम वादविवाद तो येऊन करायचा. तिथे एक सब्जेक्ट असा होता की सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय. एन्व्हायरमेंट मॅनेजमेंटमध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा प्रकार फार महत्त्वाचा असतो. तो समजावून घ्यायचा मी दोन मिनिटात फक्त सांगणार आहे आपल्याला. पृथ्वीवरची पाच पंचमहाभूतं आपण ज्याला म्हणतो, या नैसर्गिक देणग्या समजल्या जातात. पृथ्वी, आप, तेज, वायू ही सगळी जी मंडळी आहे ती सॉईल म्हणजे पृथ्वी, म्हणजे आपल्या वाट्याला आलेली माती.
राहू दे,
आप म्हणजे पाणी, त्या पाण्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, हवेची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
मावशी.
अशी ही पाच एनर्जीचे रिसोर्सेस आपल्याकडे आहेत. तुम्ही जी डेव्हलपमेंट कराल <clears throat> तुमच्या <clears throat> product development.
Hello.